जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणीपाठ येथे दिनांक 18 जुलै रोजी शालेय निवडणूक मोठ्या उत्साहात पार पाडणार आहेत. विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांची रुजवण करण्यासाठी आणि त्यांना निवडणूक प्रक्रियेची माहिती देण्यासाठी या निवडणुकांचे आयोजन करण्यात आले आहे. या निवडणुकीत शालेय मंत्रिमंडळाची निवड केली जाईल. यात विविध पदांसाठी विद्यार्थी उमेदवार म्हणून उभे आहेत आणि त्यांनी प्रचारासाठीही जोरदार तयारी केली आहे. उमेदवारांनी मतदारांना म्हणजेच त्यांच्या वर्गमित्रांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या कल्पना लढवल्या आहेत. 18 तारखेला शाळेतील सर्व विद्यार्थी व शाळा व्यवस्थापन, अध्यक्ष, उपाध्यक्ष व शाळेतील शिक्षक व केंद्रप्रमुख मतदान करून आपले प्रतिनिधी निवडणार आहेत. शालेय प्रशासनाने या निवडणुका यशस्वी करण्यासाठी जय्यत तयारी केली आहे. निवडणूक आयोगाच्या धर्तीवर मतदान केंद्रे उभारण्यात आले आहेत आणि मतदानाची संपूर्ण प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे पार पडेल याची काळजी घेतली जात आहे. विद्यार्थ्यांना मतदानाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले आहे आणि त्यांना निर्भीडपणे मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. निवडणुकीमुळे विद्यार्थ्यांना लोकशाही, जबाबदारी आणि नेतृत्वाचे धडे गिरवण्याची एक उत्तम संधी मिळणार आहे. 18 जुलैचा मतदानानंतर शिवणीपाठ शाळेचे नवीन बाल मंत्रिमंडळ अस्तित्वात येईल आणि शाळेच्या विकासात ते सक्रिय योगदान देतील अशी अपेक्षा आहे.